सावधान सावधान सावधान, धनगर बांधवांनो सावधान. बारामतीच्या काकांनी परत एक डाव फेकलाय, परत एक जातीवादाचा डाव फेकलाय, त्याच्यापासून सावधान, सापळ्यात अडकू नका ही विनंती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल बाबाराव काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा मित्रांनो, ही तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे. मित्रांनो, जे लोक फेक नॅरेटिव्ह पसरवतात, देशाच्या विरोधात गोष्टी करतात, त्यांच्या व्हिडिओजला सबस्क्रायबर किंवा त्यांच्या व्हिडिओजला लाईक, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर त्यांच्या चॅनलचे बघा, त्यांचे नॅरेटिव्ह, त्यांच्या गोष्टी या लोकांपर्यंत पोहोचतात. आम्ही बोलतो तर आमच्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण की रीच ही कमी असते. त्याच्यासाठी तुम्ही फक्त एक मदत करू शकता आणि एक छोटीशी मदत आहे मित्रांनो, एक लाईक, कमेंटमध्ये तुमचं मत असेल तर मत, आणि चॅनलला फक्त सबस्क्राईब करा. त्यांनी रीच वाढते आणि मोटिवेशनसुद्धा मिळतं की मी परत नवीन चॅनल सॉरी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. आजचा टॉपिक, बारामतीच्या काकांनी परत एक सापळा फेकला मित्रांनो. माझ्या धनगर बांधवांना एक विनंती आहे की या सापळ्यामध्ये फसू नका. मित्रांनो, हा सापळा काय आहे, हा सापळा काय आहे आणि त्या सापळ्यामध्ये फसू नका असं का म्हणतोय मी, हे लक्षात घ्या. lakshman hake, मी याच्या आधी पण त्यांच्यावरती व्हिडिओ बनवला आहे की मेंढीपाळ्याच्या जन्मले मेंढीपाळ्याच्या पोटी जन्मला वाघ. होय मित्रांनो, आज lakshman hake यांनी ज्या प्रकारे ओबीसीचं रिझर्वेशनसाठी मोर्चे सुरू केलेत आणि ज्या प्रकारे सगळा ओबीसी समाज एक करण्याचा प्रयत्न करतायत, हे पाहून अनेकांचे धाबे दणाणलेत. जे प्रस्थापित आहेत, ज्यांनी सरकार किंवा सत्ता हे आपल्या बापाचा हक्क आहे असं विचार करून ठेवला आहे, असं मनाशी ठाणून ठेवलं आहे, मित्रांनो, त्या लोकांचे धाबे दणाणलेत. धाबे का दणाणलेत? कारण की ओबीसीची वोट बँक भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. ज्या जसा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मराठा समाजाचे मराठा समाज हा एक शिकलेला समाज आहे, समोर गेलेला समाज आहे. हो, आरक्षण हा त्यांचा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी ते लढतायत. पण मित्रांनो, ज्या प्रकारे manoj jarange पाटील, त्यांच्याबद्दल मी समोर बोलेच, यांनी ज्या प्रकारे त्यांचे मतं बदलवले, ज्या प्रकारे त्यांचे आता दिवसांदिवस समोर येतात गोष्टी की कशा प्रकारे ते शरद पवारांचे हस्तक याच्यासारखं काम करतात, हे मी म्हणत नाही, बाकी लोक म्हणतात आणि लोकांचे ओपिनियन तुम्हाला सांगतोय. माझं ओपिनियन तर आहे, त्या लोकांच्या ओपिनियनवरती ओपिनियन म्हणजे सेकंड ओपिनियन हो. तर त्या प्रकारच्या गोष्टी जशा उद्भवत होत आहे, ज्या प्रकारे एकोणतीस ऑगस्टला काय म्हणले जरांगे पाटील, एकोणतीस ऑगस्टला मोठा निर्णय घेतो, अरे उभं राहिलो तर सगळ्यांना पाडतो. अरे कशाचं उभं राहणं आलं राव, एकोणतीस ऑगस्ट निघून गेली, सोळा सप्टेंबर आली, कशाचा डिसिजन घेतला परत मोर्चावर बसले. हे मोर्चे विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत चालू राहणार आम्हाला माहिती आहे. एकदा सु supriya sule मुख्यमंत्री झाले आणि sharad pawar सत्तेत आले की तुम्ही परत घरात, मराठा आरक्षण गेलं, मराठा आरक्षण बाजूला, सगळं बाजूला.
हे आम्हाला माहिती आहे, पण आज व्हिडिओ फक्त धनगर बांधवांसाठी आहे. तर मित्रांनो, ह्या सापळ्यामध्ये फसू नका. मित्रांनो, ज्या प्रकारे मराठा आरक्षणाच्या मोर्चापायी मराठा आरक्षणाच्या मोर्चापायी मराठा आरक्षणाच्या तरुणांच्या इमोशनल गोष्टीला हात घालून मराठा समाजाला ज्या प्रकारे manoj jarange पाटीलनी एक केलं, होय, मनोज महारा मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये खूप दिवसानंतर एक झाला, पण तो एक झालेला समाज हा आरक्षणासाठी लढा देण्याऐवजी हा एक झालेला समाज जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार यांच्या मागे उभा केला. हो, शरद पवार यांचे हितसंबंध, शरद पवार यांचा राजकीय संबंध, राजकीय हित साधून घेण्यासाठी manoj jarange पाटील मराठा समाजाचा वापर करत आहात असं मी नाही, manoj jarange पाटील यांचे समर्थकच बोलतात. अहो, मराठ manoj jarange पाटील यांच्यासोबत ज्यांनी मोर्चामध्ये काम केलं, ज्यांनी मराठा आरक्षणाचा लढा दिला, तेच आज बोलतात की manoj jarange पाटील हे शरद पवारांचे हस्तक आहेत. शरद पवारांचे फोन येतात आणि शरद पवार समोरची प्लॅन ऑफ ॲक्शन काय राहील हे manoj jarange पाटील यांना सांगतात. मित्रांनो, एवढी रिस्क कुणी घेऊ शकत नाही. याच्यात काही तर सत्य असेल. ते म्हणतात ना, एवढी every stereotype is based in some truth. धुआं निकला है तो आग कहीं ना कहीं तो लगी होगी, भले ही ज़्यादा नहीं लेकिन थोड़ी सी तो लगी हुई. म्हणजेच शरद पवार हे manoj jarange पाटील यांचे गुरु आहेत. राजेश टोपे यांच्या म्हणण्यावरून manoj jarange पाटील वागतात. या गोष्टीमध्ये काही तर सत्य असेल. लोक बोलतात, तुमचं ओपिनियन तुम्ही सांगा. पण मित्रांनो, ज्या प्रकारे मराठा समाज हा महायुतीपासून दुरावला आहे, महायुतीसमोर मराठा समाज मत करायला तयार नाही, त्याचं कारण असं आहे की Devendra fadnavis यांना विलन बनवून एक जातीवादाचं विष, जातीवादाचं रोपटं महाराष्ट्राच्या राजकारणात पसरून त्याच्या भोवती मराठा समाजाला गोळा करून जरांगे पाटील यांनी ज्या प्रकारचा खेळ मांडला आहे महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या नावावरून, आणि मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील करतायत काय? शेतकऱ्यांच्या बांधावर जातात, मुस्लिम आरक्षणाबद्दल बोलतात, धनगर आरक्षणाबद्दल बोलतात, धनगर आणि मध समीकरणाबद्दल बोलतात, उभे राहण्याच्या गोष्टी करतात, पाडण्याच्या गोष्टी करतात, पण मराठा आरक्षणासाठी काय बोलताय तुम्ही? पण ह्या गोष्टी मराठा समाजाला कळेल, माझा मराठा समाज ह्या गोष्टी समजेल, पण ह्या गोष्टी एकदा शरद पवार सत्तेत आल्यानंतर, कारण की शरद पवार सत्तेत आल्यानंतर परत एकदा मोदींच्या कोर्टामध्ये चेंडू टाकतील आणि म्हणतील केंद्र जोपर्यंत काम केंद्र जोपर्यंत कायदा पास करत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. त्यानंतर मग manoj jarange पाटील हे दिल्लीत जाऊन मोर्चा काढतील. हो, मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो, हे मोर्चे थांबणार नाही. manoj jarange पाटील दिल्लीत जाऊन मोर्चे काढतील. राकेश टिकैत नावाचा जो टिकैत आहे, राकेश टिकैत तुम्हाला माहिती असेल, तो टकलू, तो सॉरी हा उत्तर प्रदेशचा, पश्चिम उत्तर प्रदेशचा, आणि manoj jarange पाटील मग गळ्यात गळ्यात हात टाकून फिरतील आणि मग दिल्लीच्या आजूबाजूला सिंधू बॉर्डर असेल, कोणती बॉर्डर असेल त्याच्यावरती मोर्चे करत राहतील. हे चालू राहणार आहे मित्रांनो, कारण की ही टूल टूलकिटच तशी बनलेली आहे की जोपर्यंत modi सरकारमध्ये आहे तोपर्यंत हे टूलकिट किंवा हे आरक्षण मोर्चे वगैरे सुरू ठेवायचं आहे.
मित्रांनो, धनगर बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची एस टी आरक्षणामधून मागणी आहे, योग्य आहे. जसं मराठा समाजाला आरक्षणाचे आरक्षण मागण्याचा अधिकार आहे, तसं तुम्हाला तुमची जी लॉंग स्टँडिंग मागणी आहे की एस टीमधून आरक्षण तुम्हाला हवं, तुम्ही एस टीमध्ये जायला हवं, हे तुमचा अधिकार आहे, तुम्ही मागू शकता. एस टी समाजाला काय बोलायचं आहे, एस टी समाज बोलेल, हे एस टी समाज ठरवेल. माझं आरक्षणावरती म्हणणं नाही, पण आरक्षण हा मुद्दा खूप सेन्सिटिव्ह असतो. आरक्षण हा मुद्दा खूप सेन्सिटिव्ह असतो. ते म्हणतात ना, the debate of debate on reservation in India create more heat than light. मित्रांनो, मणिपूरमध्ये मणिपूर काय जळत आहे? तिथल्या हायकोर्टाने निर्णय दिला की एका कम्युनिटीला उचलून एस टीमध्ये टाका. जी एस टीमधली कम्युनिटी होती, त्या कम्युनिटीने तिथे प्रोटेस्ट करणं सुरू केलं की आम्हाला याच्यामध्ये नको, बरोबर आहे. त्याच्यावरून तो प्रोटेस्ट सुरू झाला, बरोबर आहे. बांगलादेशमध्ये काय झालं? बांगलादेशमध्ये आरक्षणावरून पूर्ण देश पेटवण्यात आला आणि आज बांगलादेशमध्ये खाण्याची वांदे, पिण्याचे वांदे, इलेक्ट्रिसिटी नाही, पाणी नाही, काही नाही. मित्रांनो, आरक्षण हा देशाचा शत्रू नाही, आरक्षण ही गरज आहे, त्या गरजेप्रमाणे वापरा. पण जेव्हा राजकारणी ह्या आरक्षणाला एक टूल बनवतात, एक पॉलिटिकल वेपन बनवतात, तेव्हा धुवा निघणं सुरू होतो. मित्रांनो, हे गोष्ट, ह्या मुद्दे खूप सेन्सिटिव्ह असतात, हे मुद्दे खूप सेन्सिटिव्हली पार पाडले जातात. धनगर बांधवांना माझी एक विनंती आहे की म्हणून lakshman hake यांच्या पाठीमागे धनगर समाज आणि ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात उभा झाला आहे आणि त्याची त्याचा धाक ह्या sharad pawar असेल किंवा अनु अजून कोणते प्रस्तावित नेते असेल त्यांच्या मनामध्ये बसला आहे की ओबीसी समाज जर आपल्यापासून दुरावला तर बारामती काय मध्ये काय होईल, पुण्यामध्ये काय होईल, जिथे धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल किंवा अजून कुठे असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा इथे धनगर समाज असेल, तो धनगर समाज किंवा ओबीसी समाज जर आपल्यापासून दुरावला तर काय होईल. तुम्हाला आठवत असेल, manoj jarange पाटील यांनी काही दिवसात एक मधाचा गोष्ट केली होती, मध समीकरण, मराठा आणि धनगर समीकरण. कारण की त्यांनी मुस्लिमांचं नाव घेतलं नाही, कारण की मुस्लिम तर त्यांना माहिती आहे की आपल्या वोट बँक आहे, काही देण्याची गरज नाही, फक्त त्यांना भीती दाखवा की बीजेपी आली तर तुमचं C A N R C, तुमचं सिटिझनशिप जाईल, तुम्हाला हे कराल ते कराल ते कराल, भीती दाखवा, तिथं वोट कुठे करणार आहे, तिथं आपल्यालाच करणार आहे. हे कॉम्बिनेशन manoj jarange पाटील यांनी साधण्याचा प्रयत्न केला, मराठा आणि धनगर कॉम्बिनेशन. पण जेव्हा बारामतीच्या चाणक्यांना कळलं की बाबा manoj jarange पाटील यांना कोणी सिरियस घेत नाही, manoj jarange पाटील यांच्या विरुद्ध लोकांच्या मनामध्ये तीव्र नाराजी तयार होत आहे, तेव्हा त्यांनी डाव फेकला आणि आपल्याच लोकातले काही लोक काढून आता एस टी समाजामध्ये एस टी समाजामध्ये आरक्षणाची मागणी आता सुरू केली. ही मागणी चुकीच्या बरोबर आहे याच्याबद्दल माझं मत नाही, हे गव्हर्नमेंट ठरवेल, हे तुम्ही ठरवा आणि हा तुमचा अधिकार आहे. आरक्षण हा प्रत्येकाचा अधिकार आहे, ज्याला पाहिजे त्याने आरक्षण घ्यावं, पण ते संविधानामध्ये कसं बसवता येईल किंवा लोकांमध्ये कन्सेन्सस कसे डेव्हलप करता येईल याच्या गोष्टीचंच फक्त लक्ष घ्यावं. त्याच्यामुळे जे लोक सुख समाधानी शांततेने महाराष्ट्र वाढतोय त्या शांततेचा भंग होता कामा नये आणि हा शांततेचा भंग पूर्ण पुन्हा करण्याचं काम या मोर्चातून होत आहे. मित्रांनो, ही मागणी आहे, तुमची मागणी वा जाय ज्याला म्हणतो ना आपण वाजक आहे, तुमची मागणी बरोबर असेल, चुकीची असेल, पण मित्रांनो ही वेळ ती नाही, ही वेळ ती नाही. manoj jarange पाटील यांनी मराठा समाजाला वेगळं केलं, तो महायुतीपासून दूर झाला. धनगर समाज जर वेगळा झाला तर महायुतीचा पराभव हा निश्चित आहे. आणि मी परत एकदा सांगतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचा पराभव निश्चित आहे. पण शरद चंद्र पवार साहेबांनी ही जी गोळी फेकली, हा जो सापळा फेकला आहे, हा जो जातीवादाचा परत एक बाण लोकांमध्ये सोडला आहे, हा बाण कुणाला घायल करणार नाही याची फक्त काळजी घ्या. तुम्ही ह्या गोष्टीचं राजकारण समजा, ह्या गोष्टीचं राजकारण समजा आणि तुमचं मत काय आहे याच्याबद्दल तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.